हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? सकाळचा व्हिडिओ तर तुम्हाला आलाच होता. जसं की तुम्हाला मी म्हणलं होतं लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ तुम्हाला नक्की येईल, पण फारसं मला काही शूट करता आलं नाही, कारण तुम्हालाही माहिती आहे त्या दिवशी किती गडबड गडबड गोंधळ असते सगळी. जसं रांगोळी काढली आणि रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर घरात पसारा बघू शकता किती पसारा झाला होता, फुलांचा वगैरे सगळीकडे पसारा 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 झाला होता. बराच वेळ हेच आवरण्यात आम्हाला गेलं. मी रांगोळीला रांगोळी काढायला मला भरपूरच वेळ गेला, म्हणून आत्तींना म्हणलं तुम्ही दाराला तोरण वगैरे बनवा. मग त्यांनीच तोरण वगैरे बनवलं ते पाना फुलांचं. मी यावर्षी काहीच केलं नाही, नाहीतर मग असंच मीच करते. यावर्षी त्यांनी केलेले आहेत. इथे बघू शकता पसारा पसारा पसारा. इथे दोन हार करून ठेवलेलं, एक ग आमच्या गाडीला करायचं होता आणि दुसऱ्या गाडीला, असे दोन गाडींना दोन हार करून ठेवले होते आम्ही छान. त्यानंतर तुम्हाला आतला पसारा दाखवते. आत मी पूजा वगैरे मांडून ठेवली होती, कारण आदराज नाही तोपर्यंत छान मस्त पूजा वगैरे मांडून घेतली होती. पूजा मांडण्यासाठी पण बराच वेळ गेला. त्यानंतर ना सगळं मी काही शूट करत बसलेलं नाही, एवढं सगळं शूट करायचं म्हणलं तर फारच वेळ गेला असता, कारण शूट करत बसले असते तर माझं काम तिथं अडून राहिलं असतं. शूट करायचं म्हणल्यावर एक वेळ तिथे जातो थोडा वेळ, आणि परत मग काम स्टॉप होतं तिथं आणि परत पुढे सुरुवात करा. मग इथं आत्तीने छान मस्त पूजा वगैरे केलेली आहे, छान बघू शकता तुम्ही. अशी झाली आमच्या लक्ष्मीपूजनची पूजा. सो आत्तीनेच पहिला पूजा केली होती. ह्यातच आमची मला वाटते जवळजवळ आम्हाला आम्ही साडेसहा पावणे सात वाजता आम्ही तयारी करायला घेतली होती. आमचा आवरायला सात साडेसात पावणे आठ वाजलेले होते, कारण एक घरात होतं एक घरात नव्हतं. सगळेजण येऊपर्यंत बराच वेळ आम्हाला गेलेला आहे. त्यानंतर आदरेश बघा, इथे आदरेशला फक्त ते पेढ्यांचा बॉक्स दिसत होता, बाकी काही नाही. तुमचं तुम्ही तिकडं काही पण करा, मला तेवढे पेढे खायला द्या, असं त्याचं मत होतं. मग शेवटी त्याच्या पप्पाने पेढे न देता त्याला केळ खायला दिलं. लक्ष्मीची काय म्हणतात, जेवढे आपण मनोभावी आपण प्रार्थना करू तेव्हा खरंच खूप छान आणि भारी भारी वाटतं बघा. आपल्याला किती पण मनात त्रास असला तरी आपण त्या एखाद्या ह्या दिवशी असतं ते मनातलं सगळं दुःख विसरून किंवा मग आपल्याला जे काही त्रास होत असेल तो विसरून आपण एक दिवस खरंच खूप एन्जॉय करतो. हा एकच दिवस असतो जो फुल आपल्याला एन्जॉय करण्यासाठी भेटतो. इतर वेळेस काय सगळे कामं आपल्याला बारा महिने कामं पाठीमागं लागलेली आहे सोडा. कितीतरी आपण त्या कामातून मुक्त होण्याचा प्रयत्न केला तरी आपण त्या कामातून काही मुक्त होत नाही. पण हा एखादा दिवस असतो जेव्हा आम्ही छान मस्त मनोभावे लक्ष्मी मातेची पूजा करतो. हा एक दिवस आपण खूप एन्जॉय करतो. तसंच आम्हीही केलं होतं. छान लक्ष्मी मातेची पूजा आम्ही केलेली आहे. तुमच्याकडे लक्ष्मीपूजनला काय काय पुजतात ते नक्की सांगा. आपल्या इकडे झाडू हा सगळीकडेच पुजला असतो पुजला जातो असं मला तरी वाटतं.
त्यानंतर छान आद्रीच्या पप्पांना मी नारळ फोडायला बोलवत होते, तर ते आदिराज काय नारळ फोडू देत नव्हता. नाही नाही नाही, शेवटी मग त्याला म्हणलं मी घेते, तुम्ही नारळ फोडा. इथे बघू शका एका ह्याच्यातच आदिराजच्या पप्पांनी नारळ फोडलेला आहे. छान मस्त नारळ फोडून आम्ही लक्ष्मी मातेची पूजा वगैरे झालेली आहे. त्यानंतर ना इकडे बघू शकता आदिराजचं काय चालू आहे. नमस्कार कर म्हणून सांगत होतं, तर तुझ्या पप्पांना म्हणत होतं चला मला बाहेर जायचं, बाहेर घेऊन चला. त्यानंतर मी आणि आत्तीने आम्ही दोघींनी गाडींची पूजा करून घेतलेली होती. आदिराचे पप्पा गाडी बाहेर घेऊन गेले होते, त्यामुळं काय म्हणतात वेळ झाला आम्हाला पूजा करण्यासाठी. असू म्हणलं आता चला, आता वेळ तर वेळ म्हणून आम्ही छान मस्त हार वगैरे घालून हळदी कुंकू लावून छान गाडींची पूजा केलेली आहे. काय म्हणतात गाडींची पूजा जी आहे ह्या दिवशी करतात करतातच करतात, कारण काय म्हणतात सगळीकडे आपण वर्षभर गाडी फिरवणार आणि मग एखादा दिवस तरी तिची पूजा करावी म्हणून आजच्या दिवशी आपण गाडीची पूजा करतो. त्यानंतर इथं बघू शकता अंधारात माझी रांगोळी किती छान दिसत आहे, एवढा वेळ लागला. त्यानंतर आमचं घर बघू शकता तुम्ही, छान मस्त लाईटिंग वगैरे आम्ही लावली होती. झाडावर आदिराच्या पप्पाने लाईटिंग सोडली होती, सगळीकडे दिवे वगैरे आम्ही छान लावले होते. ही रांगोळी घालण्यासाठी मला बराच वेळ गेला. मी जवळजवळ साडेतीन वाजल्यापासून चालू केलं होतं, चार पाच मला ह्यातच वाजलेले आहे. त्यानंतर ना आमच्यात हळदी कुंकू लावण्यासाठी एकमेकांच्या घरी जातात, तसे तिथं सगळ्याजण आमच्या जिथल्या लेडीज आहेत सगळ्या आमच्या आत्तींच्या मैत्रिणी वगैरे सगळ्याजणी आम्ही सगळेजण एकमेकांच्या घरी गेलो होतो. इथे बघू शकता ही प्रीती आहे <laughs> विशाखा काकाची सून. त्यानंतर भरपूर जणी अशा म्हणजे काय म्हणतात सगळेजण एकमेकांच्या घरी जातात. आम्हीही गेलो होतो, त्याही गेल्या होत्या. नंतर आम्ही ते पंचामृत केलं होतं, तुम्हाला मगाशी सांगायचं राहिलं. फ फळ आणि पंचामृत हा लक्ष्मी मातेचा आजच्या दिवसाचा तरी मान असतोच असतो. इथं राहिलं मिसिंग होतं ते फक्त चिरमुरे, कारण ते आम्हाला आण आणायला जाण्यासाठी कोणीच नव्हतं, त्यामुळं राहिलं. ह्या मॅडम कशा काय चुकतील म्हणलं, ह्या मॅडमसुद्धा होत्या, माझी रील्स वाटणार आहे अशी म्हणावं लागेल. त्यानंतर अर्पणा काकू आहेत बघा, असा त्यांच्या घरीसुद्धा आम्ही गेलो होतो. तुम्ही म्हणणार की तुमच्याच घरी फक्त आलेत काय, तर असं काही नव्हतं, त्यांच्या घरीसुद्धा आम्ही जाऊन आलो होतं. आत्ती छान मस्त लक्ष्मी मातेच्या सगळ्यांनी एकमेकांच्या घरी जाऊन सगळ्यांनी एकमेकांची पूजा आम्ही छान मस्त करून घेतली. त्यानंतर ना इथे आम्ही फटाके फोडत होतो. आदिराजचे पप्पा बघा किती त्याला अडवण्याचा प्रयत्न करत होते, तरी पण आदिराज काय ऐकत नव्हतं. तो मुळात फटाकडे त्याला उडवायचे नव्हतं, तर तुम्ही उडवा म्हणत होता फटाकड्या, मला काय फटाकडे उडवायचे नाहीत, मी काय फटाकडे उडवत नाही. पण काय म्हणतात पाऊसला वगैरे जास्त तो काय घाबरला नाही. छान मस्त फटाके वगैरे आम्ही फोडले. इथे बघू शकता एक रील्स आम्ही केलं होतं, सगळ्या लेडीज आहेत त्या गेली.
पाना फुलांचे तोरण दारी अंगणी साजे रांगोळी उटण्याचा सुगंध साऱ्या.
छान छान मस्त रील्स वगैरे केलेले आहेत. थोडे रील्स मी शॉर्टमध्ये टाकलेले आहेत, तुम्ही बघितलंच असशीला. छान छान आम्ही फटाके वगैरे फोडले, भारी भारी वाटत होतं. ते बघू शकता, छान छान शूट केलेले आहे सगळ्यांनी, फोटोशूट भारी भारी वाटत होतं. फटाके आजच्या दिवसात फटाके फोडण्याचा आनंद खरंच खूप वेगळा असतो. <laughs> सगळेजण येऊन येऊन आमच्याच दारात फटाके फोडत होते. खूप खूप काय म्हणतात गर्दी गर्दीसारखं झालं होतं. आमच्या तीन गल्ल्या आहेत, पण आमच्या तिन्ही गल्ल्यांपैकी मला आमचीच गल्ली आहेत अशी खूप गजबज गजबज वाटत होती, कारण आमच्या एकाच गल्लीत असं मला वाटतं जास्त उत्साही वातावरण होतं असंच वाटत होतं. काय म्हणतात लक्ष्मीपूजन जे आहे आमचं झालेलं आहे, जस्ट आत्ताच आवरलेलं आहे. खूप छान असं एन्जॉय केला. दिवाळी हा असा फेस्टिवल आहे जिथे सगळेजण भरभरून काय म्हणतात एन्जॉय करत असतात. छान मस्त फोटो वगैरे काढले, रील्स केले, भरपूर व्हिडिओ केले, भरपूर खूप मज्जा केली, खूप फटाकडे उडवले, सगळ्याकडे लक्ष्मीपूजनला गेलो, हे भारी वाटत होतं खरंच. खूप छान मस्त दिवाळी हा असा फेस्टिवल आहे जिथे सगळे खूप भरभरून एन्जॉय करतात. खूप छान भारी वाटतं. हा एकच दिवस असतो जेव्हा छान मस्त एन्जॉय करायला भेटतं. ह्या दिवशी दिवाळीच्या दिवशी भारी वाटलेलं आहे. तर तुमच्या घरचं लक्ष्मीपूजन कसं झालं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. छान मस्त वाटत आहे, घाम फुटलेला आहे. आत्ता जस्ट अजून आलेलो आहोत मी जाऊन. व्हिडिओमध्येच पुश केला, आज जेवायला लागला, पाणी पाहिजे होतं त्याला म्हणून पुश केलेला आहे. सो तुम्हाला माझ्याबरोबर घे घडलेला आजचा एक किस्सा सांगते. जस्ट आता आम्ही स्वयंपाक वगैरे जास्त काय बनवत बसू नाही, कारण वेळच आमचा बाहेर भरपूर गेला वेळ. सो आम्ही स्वयंपाक काय केला नाही, मग बाहेरूनच एक पनीरची भाजी आणि पराठे आणायचं असं ठरवलं आम्ही. ठीक आहे म्हणलं. तर मी गेले होते इथे आमच्या जवळच एक बेकरी आहे, त्या बेकरीजवळ गेले होते आणि तिथे एक म्हातारी बाई बसली होती आणि मला म्हणली की काय मला एक भाकरी आणि एक चपाती आणून दे म्हणली. मी लास्ट टाईम जेव्हा त्या खा खानावळी आहे तिथं जवळच एक, त्या खानावळीत गेले होते, मला शिळी भाकरी दिली होती. मग मला म्हणे तू आणून दे मला. मग आता म्हणलं ह्यांनी पहिला नाही नाही म्हणत होते, मी अहो नको म्हणू नका म्हणलं, आजच्या दिवशी तर तुम्ही अजिबात नको म्हणू नका म्हणलं. मग गेलो आणि तिला मी एक तिथं भाकरी नव्हती, दोन चपात्या आणून दिल्या. पण असं पण नाही, ती म्हणत होती की पैसे घ्या माझे आणि मला तुम्ही आणून द्या, अशी म्हणत नव्हती ती की मला असंच आणून द्या किंवा ती माग आपण मागते असं मागत पण नव्हती ती, माझे पैसे घ्या तुम्ही आणि मला आणून द्या अशी म्हणत होती. अक्षरशः माझे काय म्हणतात मला इतकं भरून आलं ना सांगू, असं वाटलं की लक्ष्मी कुठल्या रूपात आपल्याकडे येऊन जाते आणि कुठल्या रूपात आपल्याकडे मागते आपण सांगू शकत नाही. आज बहुतेक लक्ष्मीलाच माझ्याकडे यायचं होतं आणि मागायचं होतं. आत्ता हा माझ्याबरोबर झालेला दुसरा कोइन्सिडेंट आहे. एक स्वामीवरांच्या बाबतीत झालेला तर तुम्हाला मी आधी शेअर केला होता. मी आज लक्ष्मीपूजनच्या दिवशी झालेला हा कोइन्सिडेंट आहे. मला एकदम सांगताना पण तुम्हाला माझ्या अंगावरती काटे यायला लागले बघा, एवढं गरम व्हायला लागले तरी पण माझ्या अंगावरती एकदम शहारून काटे आलेत. खरंच काय म्हणतात लक्ष्मी तिने मला साक्षात दर्शन दिलेलं आहे, याच्यापेक्षा मोठं काय म्हणतात आपलं पूजन काय असू शकते असं वाटायला लागलं. भरपूर छान मस्त वाटलं आजचा दिवस. खरंच आजचा दिवस त्या मातेने माझा तृप्त केला असं मला वाटलं खरंच.
धन्य लक्ष्मी माता ती <laughs> असं म्हणावं लागेल. असो, सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. ही लक्ष्मी माता तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू दे, हीच आज तिच्या चरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.